राजकारणात कुठलेही आरोप झाले तर त्यावर प्रत्युत्तर न देणे याचा राजकीय फटका किती बसू शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी. अंबाजोगाई नगर परिषदेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा तसेच आमदार नमिताताई मुंदडा यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदकिशोर मुंदडा यांच्यासाठी ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये आक्रमक प्रचार केला, विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये जे किंगमेकर ठरले ते अक्षय मुंदडा. अक्षय मुंदडा यांनी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्यावर जे गंभीर आरोप केले त्या गंभीर आरोपाचे उत्तर माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हे देऊ शकले नाहीत. त्यामुळे की काय कोण जाणे, मात्र नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये राजकिशोर मोदी पराभूत झाले, नंदकिशोर मुंदडा विजयी झाले. या नगरपरिषदेच्या निवडणुकीचे खरे किंगमेकर अक्षय मुंदडा ठरले. यानंतर निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये पत्रकार परिषद घेत अक्षय मुंदडा यांनी ज्या पद्धतीनं आक्रमकपणे आरोप केले, नुसते आरोपच केले नाही तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नंदकिशोर मुंदडा यांचा विजय झाल्यानंतर मोदी यांना ज्या पाईपलाईनच्या संदर्भात आरोप केला त्या संदर्भात जवळपास 1.75 कोटी रुपयाची पाणीपट्टीची नोटीसही त्यांना देण्यात आली. त्यापुढे काय झाले हे मात्र कळू शकले नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बापा मोदी पराभूत झाले, मात्र त्यांच्या गटाचे तब्बल 20 नगरसेवक निवडून आले. या निवडणुकीमध्ये माजी आमदार पृथ्वीराज साठे, पापा मोदी व इतर राजकीय नेते एकत्र होते. वार्ड क्रमांक 15मध्ये माजी आमदार साठे यांच्या सौभाग्यवती उमेदवार होत्या, त्याही निवडून आल्या. मात्र निवडणुकीच्या वेळी जी तडजोड करण्यात आली त्या वार्डातील विनोद शिंदे नामक जो चळवळीमध्ये काम करतो या कार्यकर्त्याला स्वीकृत सदस्य म्हणून घेण्याच्या संदर्भात माजी नगराध्यक्ष मोदी व माजी आमदार साठे यांनी नुसता राजकीय शब्द दिला नाही, तर त्यांना एका बॉन्डवर लेखी आश्वासन दिले. राजकारणामध्ये राजकीय नेते आश्वासन देतात, मात्र त्याची पुढे पूर्तता होतेच असे नसते. मात्र मोदी व साठे यांनी विनोद शिंदे यांना लेखी आश्वासन दिले, हे कधीही घडले नाही. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदी मुंदडा झाले, मात्र त्यानंतर नगरसेवकाच्या संख्याबळानुसार दोन्ही गटाला, मोदी गटाला 2 स्वीकृत नगरसेवक निवडण्याची संधी प्राप्त झाली, तर मुंदडा यांना एका नगरसेवकाच्या स्वीकृतपदी नियुक्ती देण्याचे त्यांना संख्याबळ लाभले. त्यानुसार माजी नगराध्यक्ष मोदी यांनी स्वतः व माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे अशा दोघांची नावे गटनेत्याच्या मार्फत देण्यात आली. त्यानुसार त्यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. तर मुंदडा गटाच्या वतीने ज्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणूक असो किंवा मग नगर परिषदेच्या निवडणुकीत असो, मुंदडा गटासाठी एक पडद्यामागून पूर्ण यंत्रणा राबवणारा प्रमुख कार्यकर्ता म्हणून संजय गंभीरे यांची निवड झाली. ज्या पद्धतीनं मोदी गटामध्ये या स्वीकृत सदस्याच्यावरून वाद झाला, तोच वाद मुंदडा गटातही झाला. या निवडणुकीमध्ये सतत सावलीसारखे मुंदडा गट यांच्यासोबत राहणारे माजी उपनगराध्यक्ष शेख रहीमभाई यांना संधी मिळाली नसल्यामुळे यानंतर तिथेही नाराजीचा सूर उमटला. मात्र काही अंशी तो सूर कमी करण्यामध्ये मुंदडा यशस्वी झाले. पुन्हा शेख रहीमभाई हे नगराध्यक्षाच्या सोबत असल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे त्यांची ती नाराजी दूर करण्यात आली असल्याचा दावाही करण्यात आला. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माजलगावचे नेते बाबुरावजी पोटभरे यांनीही प्रचार सभा केली. त्यावेळी विनोद शिंदे यांना स्वीकृत नगरसेवक पदाच्या आश्वासन देताना तेही साक्षीदार होते. नगर परिषदेमध्ये स्वीकृत सदस्यपदी निवड न झाल्याने या नाराजीनंतर बाबुरावजी पोटभरे व विनोद शिंदे यांनी अंबेजोगाईच्या विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेत मोदी व साठे यांच्यावर गंभीर आरोप करत आम्हाला दिलेले लेखी आश्वासन न पाळल्यामुळे आम्ही येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या घरावर मोर्चा काढू, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला भाग पाडू असा आरोप केला. त्यानंतर 15 दिवसामध्ये कुठलीही कृती झाली नाही असे नाही. त्यानंतर विनोद शिंदे अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनला या बॉन्ड घेऊन तक्रार दाखल करण्यासाठी गेले. मात्र त्यावेळी पोलीस अधिकारी व विनोद शिंदे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. जो काही प्रसंग झाला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला झालेला जो अपमान आहे, जे आपल्याला मिळालेली पोलिसाकडून वागणूक आहे, त्या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सर्व जो काही घटनाक्रम सांगितलेला आहे. आता यापुढे नेमकं बाबुरावजी पोटभरे व विनोद शिंदे काय भूमिका घेतात तो येणारा काळच ठरवेल. मात्र एक गोष्ट नक्की की राजकारणामध्ये कोणतेही आरोप हो, त्या आरोपाचं प्रत्युत्तर देणे आवश्यक आहे. प्रत्युत्तर न दिल्यास त्याचा फटका कसा होऊ शकतो हे राजकिशोर मोदी यांना राजकारणामध्ये नगराध्यक्ष असताना असो किंवा मग नगराध्यक्ष पदावरून पायउतार झाल्यानंतर विरोधी गटाचे नंदकिशोर मुंदडा नगराध्यक्ष झाल्यानंतर ज्या काही आरोपांच्या फैरी झाल्या, मात्र एकाही आरोपाचं समर्पकपणे मोदी उत्तर देऊ शकले नाहीत किंवा पत्रकार परिषद घेऊन त्यांनी केलेल्या आरोपाचं खंडन केलं नाही. यामुळे यानंतर नगराध्यक्ष नगरपालिकेच्या निवडणुकीनंतरही ज्या पद्धतीनं बाबुरावजी पोटभरे व विनोद शिंदे यांनी आरोप केले, त्यानंतरही त्यांनी कुठलाही या आरोपाचं उत्तर दिलं नाही. यामुळे सध्या तरी म्हणजे पुढे काय भूमिका घेतात बाबुरावजी पोटभरे हे येणारा काळच ठरवेल. मात्र या प्रकरणावरून पुन्हा एकदा माजी नगराध्यक्ष मोदी हे बॅकफूटवर गेल्याचे दिसत आहे. आता पाहू पुढे काय त्यांची भूमिका समोर येते, खुलासा करतात, प्रत्युत्तर देतात की पुन्हा गप्प राहणे योग्य समजतात.